नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण वर्ग 12वी विषय मराठी बोर्ड परीक्षेचा सराव आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर आपल्या पेपरमध्ये 10 गुणांसाठी निबंध लेखन यावर आधारित प्रश्न विचारले जातात. 5 निबंध दिले जातात, त्यापैकी कोणताही एक निबंध आपल्याला लिहायचा असतो. तर आज आपण वैचारिक निबंध या निबंध प्रकारातला एक निबंध पाहणार आहोत. त्या अगोदर निबंध लेखन करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्या, त्याचे कोणते नियम आहेत, ते 6 नियम या ठिकाणी पाहूया. 1. निबंधाची सुरुवात आकर्षक, लक्षवेधक हवी आणि आपले मत ठाशीवपणे मांडणारा परिणामकारक शेवट हवा. सुरुवातीच्या काळात कोणालाही कोणताही निबंध एका दमात एका झटक्यात लिहिता येत नाही. पुन्हा पुन्हा सुधारणा करून पुनर्लेखन करावे लागते. परीक्षेत ठराविक मिनिटात निबंध लिहावा लागतो. पुन्हा पुन्हा लिहिण्यास वेळ नसतो. निबंध लिहिण्याचा सातत्याने सराव केला पाहिजे. निबंधाच्या विषयानुसार प्रथम मुद्दे तयार करावेत, ते क्रमाने मांडावेत, मुद्द्यांना अनुसरून परिच्छेद पाडले पाहिजेत. निबंध ठराविक शब्दसंख्येत बसवावा. या तऱ्हेने वेगवेगळ्या विषयावरचे निबंध तयार करावेत. म्हणी, वाक्प्रचार, सुभाषिते, विविध भाषातील अवतरणे यांच्या गरजेनुसार व प्रमाणशीर वापर करावा. शब्दरचना व वाक्यरचना अर्थपूर्ण असावी. ज्या शब्दांचा अर्थ निश्चितपणे माहीत नाही त्यांचा उपयोग करू नये. अशा प्रकारे हे नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे निबंध लिहिताना. त्यानंतर आपण वैचारिक निबंध या निबंध प्रकारातला निबंध पाहणार आहोत. परंतु वैचारिक निबंध म्हणजे नेमकं काय, वैचारिक निबंध म्हणजे नेमकं काय, वैचारिक निबंधाचा अर्थ काय होतो, त्या प्रकारातील निबंध कसा लिहायचा हे थोडक्यात पाहूया. वैचारिक निबंधात विचाराला महत्त्व असते, मात्र सर्व वैचारिक निबंध एकाच स्वरूपाचे नसतात. यामध्ये विचारप्रधान, चिंतनपर, समस्याप्रधान, चर्चात्मक अशा स्वरूपांचे निबंध असतात. काही निबंधात विचाराला महत्त्व असते. उदाहरण, अहिंसा हाच श्रेष्ठ धर्म, दया, क्षमा, शांती हाच जीवनाचा आधार, त्यागात मैत्रीचा आत्मा इत्यादी. काही निबंध समस्याप्रधान असतात. उदाहरण, पर्यावरणाचा ऱ्हास, फॅशनचे वेड, बालमजुरी, बेकारी, स्त्रियांवरील अत्याचार इत्यादी. अशा निबंधात समस्या मांडलेली असते आणि त्या अनुषंगाने लेखक आपले विचार मांडतो. तर काही निबंध हे वादविवादात्मक स्वरूपाचे असतात. उदाहरण, मोबाईल शाप की वरदान, आजचे तरुण बिघडले आहेत काय, आजची स्त्री अबला की सबला इत्यादी. अशा पद्धतीने वैचारिक निबंध असतात. वैचारिक निबंध कोणत्याही स्वरूपाचा असला तरी त्यात एक विचार मांडलेला असतो. कोणत्याही विषयाला नेहमी दोन बाजू असतात, एक अनुकूल आणि दुसरी प्रतिकूल. अशा निबंधात केवळ आपलीच बाजू म्हणजे अनुकूल बाजू मांडून चालत नाही, त्या विषयाची दुसरी बाजू म्हणजे आपल्याला न पटणारी बाजूसुद्धा मांडावी लागते. अशा प्रकारच्या निबंधाची मांडणी साधारणपणे पुढील प्रकारची असते. प्रास्ताविकात विषयाची सद्यस्थिती मांडावी, त्यानंतर विरुद्ध बाजू मांडावी, लगेच त्या बाजूतील उणिवा दाखवाव्यात, याला खंडन असे म्हणतात. मग आपली बाजू मांडावी, याला मंडन असे म्हणतात. खंडन मंडन करताना दाखले द्यावेत. अखेरीला आपल्या विचाराबाबतचा स्वतःचा निष्कर्ष नोंदवावा. अशा पद्धतीने वैचारिक निबंध आवश्यक असते. तर आजचा निबंधाचा विषय आहे सादरीकरण एक जीवनावश्यक कौशल्य. आता परीक्षेमध्ये मुद्दे येत नाही किंवा मुद्दे लिहिणे अपेक्षितसुद्धा नसते, परंतु या ठिकाणी आपण निबंध लिहिणे आपल्याला सोपं जावं, निबंध आपला आकर्षित व्हावा यासाठी आपण काही मुद्दे बघूया. सादरीकरण एक जीवनावश्यक कौशल्य या निबंधासंबंधित. तर मुद्दे: समूहात राहणे ही माणसाची जीवनावश्यक गरज, त्यामुळे इतरांसमोर कौशल्याने सादर होणे, दैनंदिन जीवनात अनौपचारिक सादरीकरण, आधुनिक जीवन गुंतागुंतीचे, सतत विविध समूहांसमोर सादर होण्याची निकड, विशिष्ट कौशल्ये आवश्यक, पूर्वीचे जीवन शांत संथ, सादरीकरणाचा अभ्यास करणे निकडीचे. अशा प्रकारे हे मुद्दे आहे. आता या प्रत्येक मुद्द्याला अनुसरून आपण एक परिच्छेद तयार करू शकतो. असे म्हणतात की माणूस हा सामाजिक प्राणी आहे. तो समूह करून राहतो. तो एकेकटा स्वतंत्रपणे जगूच शकणार नाही. तो माणसात माणसासोबत राहतो. तो त्याचा जगण्याचा आधारच आहे. हा आधार नसेल तर माणूस वेडापिसाच होईल. म्हणूनच प्राचीन काळापासून ते अगदी आजतागायत जगभर सर्व देशांमध्ये माणसाला शिक्षा केली जाते ती तुरुंगवासाची. त्याला त्याच्या कुटुंबियापासून, मित्रांपासून, समाजापासून तोडून टाकण्याची ती शिक्षा असते. बाह्य जगाशी कोणताही संपर्क येऊ द्यायचा नाही हीच ती शिक्षा असते. ही शिक्षा माणसाला मृत्यूदंडापेक्षाही भीषण वाटत आलेली आहे. समाजात राहणे ही त्याची जीवनावश्यक गरज आहे. समाजात राहायचे म्हणजे दुसऱ्यांच्या सोबतीने, त्यांच्या सहकार्याने राहायचे. म्हणूनच ज्यांच्यासोबत आपण राहतो, वावरतो त्यांना आपल्या इच्छा, आकांक्षा, भावना, विचार समजावून सांगणे आवश्यक ठरते. इतरांच्या इच्छा आकांक्षांना तडे न जाता आपल्या मनाप्रमाणे जगता आले पाहिजे. म्हणूनच आपल्या कल्पना, भावना व विचार इतरांना समजावून सांगणे हे अत्यंत कौशल्याचे ठरते. याच्यासाठी सादरीकरणाची गरज आहे.
स्वतःची मते पद्धतशीरपणे समजावून सांगण्यासाठी खास युक्तिवाद करावा लागतो. ही सर्व पद्धत म्हणजे सादरीकरण होय. सादरीकरणाशिवाय माणूस नाही. सादरीकरण हा माणसाच्या जगण्याचाच एक भाग आहे. आपले बोलणे, चालणे, उठणे, बसणे, वागणे, हातवारे करणे, किंबहुना आपली देहबोली हे आपले सादरीकरणच होय. या सादरीकरणातून आपले व्यक्तिमत्व व्यक्त होत असते. आपण फारच थोड्या कृती एकट्याने खाजगीरित्या करतो. आपले बहुतांशी जगणे इतरांसमोर, इतरांसोबतच घडत असते. म्हणजे आपण इतरांसमोर सदोदित सादरीकरणच करीत असतो म्हणा ना. हे सादरीकरण अनौपचारिक पद्धतीने घडत असते. म्हणूनच आईवडील किंवा अन्य वडीलधारी माणसे उठता बसता काळजी घे, असा उभा राहू नकोस, तसा राहा या अशा सूचना करतात. इतरांसमोर आपले व्यक्तिमत्व चांगल्या रीतीने प्रकट व्हावे ही त्यांची इच्छा असते. म्हणजेच आपल्या देहबोलीला, आपल्या वागण्या बोलण्याला किती महत्त्व आहे हे लक्षात येईल. मात्र आताचे जीवन खूप जटिल बनले आहे, खूप व्यामिश्र आहे किंवा खूप व्यामिश्र बनले आहे. जागतिकीकरणामुळे संपूर्ण मानवी जीवनच ढवळून निघाले आहे. कामांचे स्वरूप व व्याप्ती वाढली आहे. विविध प्रकारचे उद्योग व्यवसाय निर्माण झाले आहेत. संगणक, इंटरनेट, मोबाईल यासारख्या माहिती तंत्रज्ञानाच्या दूतांमुळे सर्व व्यवहारांचे स्वरूप आरपार बदललेले आहे. सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक क्षेत्रात अनेकानेक घडामोडी घडतायत. यासाठी चर्चा, परिषदा, मेळावे, बैठका, संमेलने, शिबिरे इत्यादी आयोजित केली जात आहेत. माणसांना विविध कारणांनी असे एकत्र यावे लागत आहे. अशा वेळी समूहासमोर आपल्या कल्पना, आपली मते व्यक्त करण्याची, सगळ्यांना आपले विचार समजावून सांगण्याची वेळ येते. आधुनिक काळात या सगळ्याला आपल्याला सामोरे जावे लागत आहे. हे टाळता येणे शक्यच नाही. अन्यथा आपल्याला नोकरी, धंदा व व्यवसाय करताच येणार नाही. येथे सादरीकरणाचाच संबंध येतो. अशा या सादरीकरणाशिवाय आपण जगूच शकणार नाही. काही वर्षांपूर्वीचे जीवन हे शांत संथ होते. तेथे कोणाला कशाचीही घाई नव्हती किंवा अगत्यही नव्हते. म्हणून कोणीही सैलपणाने वागला तरी ते चालून जाई. आता मात्र ते शक्य नाही. म्हणून सादरीकरणाचा अभ्यासही करावा लागेल. दुसऱ्यांसमोर आपण सादर होतो तेव्हा उभे राहणे, बोलणे, हातवारे करणे या सगळ्यांचा काटेकोर अभ्यास करावा लागतो. कोणत्या हेतूने व कोणत्या प्रकारच्या लोकांसमोर आपण उभे राहिलो आहोत हे लक्षात घेऊन आपल्याला आपल्या सादरीकरणाची रीत ठरवावी लागेल. सादरीकरण हे आता दुर्लक्ष करण्याएवढे बिनमहत्त्वाचे राहिले नाही. आपण शाळा कॉलेजात अभ्यास करतो तसंच सादरीकरणाचा अभ्यास करावा लागेल, सातत्याने सराव करावा लागेल, तर आणि तरच आपला आधुनिक जगात टिकाव लागणार आहे. अशा प्रकारे सादरीकरण एक जीवनावश्यक कौशल्य, सादरीकरण एक जीवनावश्यक कौशल्य यावर आपण सविस्तर निबंध पाहिला आहे. शिवाय वैचारिक निबंध म्हणजे काय, निबंध लिहिण्याचे काही नियम, आपण ते कसे लक्षात ठेवायला हवे या ठिकाणी आपण सविस्तर समजून घेतलं आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे परीक्षेसंदर्भात, स्वाध्यायासंदर्भात, निबंधासंदर्भात तसेच पत्रलेखन, घटक चाचणी, विविध व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.